मी आता उभा आहे पुष्पबागला आणि इथून मी माझा हा ब्लॉग, आजचा ब्लॉग कंटिन्यू करणार आहे. तर मी चाललेलो आहे चांदिवली संघर्षनगर येथे. आज खास प्रोग्राम आयोजित केलेला आहे आणि तो कोणता प्रोग्राम कार्यक्रम आहे तो मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. बसला यायला थोडा उशीर लागणार आहे, तर त्यापूर्वी मी तुम्हाला मलाडमधील काही महत्त्वाची ठिकाणं दाखवतो जी खूप गजबजलेली असतात त्यांच्या खास वैशिष्ट्यामुळे. तर सर्वात प्रथम मी दाखवणार आहे मलाड हा पुष्पबाग च्या इथे असलेलं एक अंड्याचं दुकान. हे बघा, इथे समोर अंड्याचं दुकान आहे. हे बघा, हे समोर तुम्हाला बघायला मिळेल. हे समोर अंड्याचं दुकान आहे. इथे संध्याकाळी एवढी प्रचंड गर्दी असते. गरम अंडा, बॉईल अंडा मिळतं. एक अंडा आता सध्या 10 रुपयाला मिळतं आणि गरम अंडा खायला जी मजा असते ती खूप वेगळी, आगळीवेगळी मजा असते. खूप टेस्टी लागतात. त्यांचा एक वेगळा मसाला असतो विथ मिरची पावडर. तर हे दुकान तुम्ही कधी पण आला संध्याकाळी 7 ते 8च्या दरम्यान तर इथे गर्दी असते. त्यानंतर समोर आहे साईबाबाचं मंदिर. आज रामनवमी असल्याकारणाने इथे काही देखावा उभारलेला आहे, तो देखावा मी दाखवतो तुम्हाला. आणि इथे आता संध्याकाळी प्रचंड गर्दी असणार आहे भक्तांची रामाचं दर्शन घेण्यासाठी. त्याचबरोबर इथे आहे मेट्रोचं स्टेशन, कुराळ विलेज, कुराळ नावाने हे मेट्रोचे एक स्टेशन आहे. त्याबरोबर आहे इथे हा आहे सर्वात मोठा वेस्टर्न एक्सप्रेस हायवे. दिनांक 6 एप्रिल 2025 म्हणजे आज रामनवमी आणि आमच्या मलाडमध्ये सर्वात रामनवमीचा सर्वात मोठा उत्सव असतो. तर इथे साईबाबा मंदिर पुष्पा पार्क, इथे आपल्याला संध्याकाळी प्रचंड गर्दी पाहायला मिळणार आहे. आणि असा सुंदर असा देखावा दरवर्षी इथे सेट केलेला असतो. श्रीराम भगवानांची भव्यदिव्य मूर्ती आणि इथे संध्याकाळी प्रचंड गर्दी, भगवान श्रीरामचे दर्शन घेण्यासाठी इथे भक्तांची गर्दी आपल्याला पाहायला मिळणार आहे. बरोबर 3 वाजून 19 मिनिटांनी बस मिळाली आहे. डायरेक्ट 498 AC bus मिळालेली आहे. या गरमीच्या सीझनमध्ये AC प्रवास करायला खूप मजा येणार आहे. लांबचा प्रवास आहे. बघूया, 3:19ला हा प्रवास चालू केलेला आपण. संघर्षनगर चांदिवली येथे किती वाजता पोहोचेल आणि 4चा प्रोग्राम आहे. बघूया आपल्याला 4च्या प्रोग्रामला ही बस घेऊन जाते की नाही. वरून एक लुक दाखवतो AC बसचा, 498 direct Pushpabagh to Chandivali Sangharshnagar.
15 रुपयात एसीचा प्रवास करायला मिळणार आहे. खूप लांबचा प्रवास आहे, पण एसीच्या बसमध्ये असल्याकारणाने जो धुवा येणार होता तो आता धुवा येणार नाही आहे आणि हा असा आरामदायी प्रवास आपल्याला करायला मिळणार आहे फक्त 15 रुपयामध्ये. हा बेस्टची एक कमाल आहे. स्वस्त दरात आपल्याला लांबचा प्रवास करायला मिळतो, ते पण AC बसमध्ये. आणि फायनली पोचलेलो आहे मी संघर्षनगर चांदिवली येथे संघर्षनगर कम्युनिटी हॉलच्या इथे पोचलेलो आहे. आणि इथे आज साखरपुड्याचा कार्यक्रम आहे. आमच्या गावचे, आमकोल गावचे सुपुत्र महेश करण आणि प्राजक्ता मादगे, उबाड संगमेश्वर तालुक्यातील कन्या यांचा साखरपुडा आहे. तर हा बघूया हा साखरपुड्याचा कार्यक्रम कशा रीतीने आणि आपल्याला जरी हा कार्यक्रम मुंबईला असला तर पाहायला गेलात तर तालुका दापोली आणि तालुका संगमेश्वर हे दोन भिन्न तालुके असल्याकारणाने या साखरपुड्याच्या काही विधी असतील आणि त्या विधीमध्ये काहीतरी फरक असेल, काहीतरी डिफरन्स असेल, तो आपण बघूया. कारण पहिल्यांदा मी अटेंड करतो आहे संगमेश्वर तालुक्यातील साखरपुडा. तर बघूया या संगमेश्वरमधील काही साखरपुड्याच्या काही विधी वेगळे आहेत का, तर बघूया आपण, आपल्याला पाहायला मिळतीलच. तर काही आपल्याला नवीन पद्धती असतील, पारंपरिक काही फरक पद्धती असतील या तालुक्यातील, तर आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणारच. बघूया, काही दोन भिन्न तालुके असल्याकारणाने यांच्या विधीमध्ये काहीतरी भिन्नता असणार आहे. तर बघूया आपल्या दापोली तालुक्यातील विधी आणि संगमेश्वर तालुक्यातील विधी याच्यामध्ये काही फरक आहे का, काही भिन्न आहेत का. तर आपल्याला या साखरपुड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर संगमेश्वर तालुक्यातील ज्या साखरपुड्याच्या विधी असतात त्या आपल्याला या व्हिडिओद्वारे बघायला मिळणार आहेत. आणि
ही आरती घ्या, बत्ती नाही समजा, ही आरती हळद कुंकू लावा आणि तुम्ही ठेवून द्या. हा राहू दे, कारण गावी कसं आपण मांडवामध्ये येतो, इथे मुंबईमध्ये डायरेक्ट सगळंच आहे. तुमचं काम मला काय, तुम्ही दोन दोन पानं लावताय ना,
बघा इकडे आपल्याला पाहायला मिळतं आहे ज्या साखरपुड्याच्या पारंपरिक विधी आहेत संगमेश्वर तालुक्यातील, त्या आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. गावातील मान्यवर
आम्ही बंद केलं,
या विधी पूर्ण करताना दिसतात इकडे.
हे आमच्या तुमच्यासारखंच आमच्याकडे पण होतं.
काही म्हणजे आमच्या आणि काय एवढं काय भिन्नता नसेल, जवळपास सारख्याच असतील, थोडाफार फरक असेल तो आपल्याला दिसेल या व्हिडिओद्वारे.
आमचे आमचं ग्रामस्थ मंडळ
ऐका जरा.
आणि मुरबाड ना संगमेश्वर तालुका, आम्ही दापोली तालुक्यामध्ये आहोत. मला वाटतं आज ही पहिली वेळ आपली बाहेर मिळण्याची आहे. तत्पूर्वी कार्यक्रमाला सुरुवात होण्याआधी आपण ओळख करून घेणं गरजेचं आहे, कारण लग्नामध्ये ते होणार नाही तेवढं शक्य.
आमचा मुलगा महेश किसन करण, त्यांचे चुलते नरेश गोपाल करण, त्यांचे हे चुलते आहेत सुरेश करण, त्यांचे मेवणे आहेत तरुणकर. आमच्या गावचे संपूर्ण कार्यकर्ते मंडळी, करण परिवार, गावणूक परिवार, आडेकर परिवार, मला वाटतं ह्यांना तुम्ही ओळखत असाल इकडे या साईडला जर बघितलं. आडेकर. आजचा दिवस नवीन वर्षाचा आहे बघा. एप्रिल महिना हा आपला मराठी महिन्यात निर्माण होता. नवीन वर्ष आहे आणि दिवस चांगला आहे, रामनवमीचा दिवस आहे. या शुभमुहूर्तावरती आपण महेश करण आणि प्राजक्ता, मला आता सध्याला सरनेम माहिती नाही, ह्या दोघांचं शुभकार्य काय म्हणायला हरकत नाही, कारण आज अंगठी घातल्याच्यानंतर तुमचं सोयरं पण जमलं. पसंतीचा कार्यक्रम काय कारणास्तव नाही झाला, पण आज आपण जी ओळख करून देतोय, कारण भगवंताने बरीच काय निर्माण केली आहेत माणसं. सगळ्यांनाच काय बोलता येतं, काही लोक बोलतात पण चार याच्यामध्ये उभं राहताना नाही बोलायला जमत काही लोकांना. बंधूंनो, तुम्हाला लोकांना मी एक रिक्वेस्ट करतो, आम्ही अंकुल ग्रामस्थ आम्ही तुमच्याकडे आलोय. आपण आता इथे सगळी विधी करतोय, मुला मुलीला आपण एकत्र आणू, त्यांना अंगठी घालणार आहोत, सगळी काही विधी पार पडणार आहे लग्न पद्धतीने. पहिला मे, 1 मेला लग्न आहे, शुभ कार्य. आमची मंडळी, आमचे आडीचे कार्यकर्ते प्रकाश गावणूक, सूर्यकांत गावणूक, राजेंद्र गावणूक, मी माझी ओळख सांगतो, बबनदाजी गावणूक. असा आम्ही आज हा परिवार तुमच्याकडे आलेला आहे आणि त्या रामनवमीच्या निमित्ताने आम्ही तुमचं हार्दिक स्वागत करीत आहोत. आणि आमचं एवढं बोलणं, कारण नंतर आपल्याला काय चर्चा करायची नाही कुठल्या याच्यावरती. काय ते बोलतोय आता, एकच वाद करा, एकच वाद करा.
आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे, सर्व हिंदू धर्माप्रमाणे आपण कोणत्याही कार्यक्रमाला सुरुवात केली की आपण प्रथमतः गणेशाचं स्मरण करतो. आज आपण गणेशाचं स्मरण करून आपल्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतो. तसेच आपले दापोलीचे पाहुणे महेश करण आणि गौरी कुंडईकर प्राजक्ता मादगे, महेश आणि मादगे या दोघांचा आज साखरपुडा आहे. तसेच हा साखरपुडा Dapoli आणि मादगे हे बोंबाटचे यांच्या आज आपल्या नातेवाईकामध्ये आज भर पडत आहे. अधिक आपल्या नातेवाईकामध्ये अधिक वाढ झालेली आहे. जसा मृग नक्षत्राचा पाऊस पडतो आणि जमिनीला घट्ट ओलावा टिकून धरतो, तसा हा दोघांचा संबंध चांगला आयुष्यभर टिकून राहावा. तसेच आज मुलीचे वडील अशोक मादगे, त्यांचे भाऊ अनिल मादगे, त्यांचं पुतण्या परेश मादगे, बजरंग मादगे, मयूर मादगे हे यांची पाहुणे मंडळी आहे, त्यांचे मेवणे त्यामुळे आज उपस्थित आहे. आज दोन्ही वराडी मंडळींचा हा कार्यक्रम होत आहे, सगळ्यांचा साखरपुडा होत आहे आणि हा कार्यक्रम सुखाचा आणि आनंदाचा पार पडतो.
ग्रामस्थ आणि आमचे अंकोल गावचे ग्रामस्थ या ठिकाणी आमचे पुतणे महेश करण यांच्या साखरपुड्यासाठी ते प्राजक्ता आमची होणारी सून यांच्यासाठी सर्व उपस्थित आलेले आहेत. तर मला वाटतं सर्व मला सर्वांच्याकडे अपेक्षा आहे की आमच्या चांगल्या पद्धतीने सर्व तुम्ही साखरपुडा पार करतो आणि तुमच्याकडे अपेक्षा आहे एवढे मी बोलून ते थांबतो. चांगल्या पद्धतीने एवढंच माझी अपेक्षा आहे.
चला, नवरा एकटा झालेला आहे, नवरीची वाट बघत आहे. बघूया आता नवरीचं आगमन कधी होणार आहे ते. तोपर्यंत पाहुण्यांसाठी खास थंडगार पेय आणलेलं आहे.
मागं पाहिजे. माया माया. पाण्याचा सब ग्रुप आहे. हातावर घ्या. घे, घे.
अंगठीची पूजा करून
मागे घ्या ना, मागे घ्या, जाऊ दे मग.
इथे
तिकडून मागे सरकव त्याला. मागे घे.
ते आता ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. 5 सुवासिनी आलेले आहेत. नवरी मुलीची आता ओटी भरत आहेत. त्याच्या आधी
पाहिजेत ना हातात अंगठी आहे ना,
अरे दमतील केक, सॉरी रिंग घालून झालेली आहे आणि आता फायनली आम्ही चाललेलो आहे केक कापायला.
केक कापाय
साईडला येता का तुम्ही? बाबू साईड नाही, साईड इकडे बाबू, तू इकडे.
चला चला, रिंग घालून झालेली आहे. आता फायनली चालू आहे केक कटिंग करण्याचा कार्यक्रम. हो हो,
एका एकाने भरव, एका एकाने, एका एकाने भरव. हो, तो नको उघडा.
<laughs>
बाबू बाबू जरा मागे.
जरा तिकडून मागे या ना जरा.
काय कसं वाटलं तुम्हाला हा साखरपुड्याचा कार्यक्रम?
बोल, मी बोलू शकत नाही.
संगमेश्वराच्या विधी,
मी बोलू शकत नाही.
तालुका संगमेश्वराच्या विधी प्रकारचा कसा वाटला तुम्हाला?
एकदम फर्स्ट क्लास.
आपल्या विधींपेक्षा काही डिफरंट आहे का?
आपल्या विधीपेक्षा वेगळेच, बरंच काय वेगळं आहे. आपण ज्या जुन्या परंपरा होत्या त्या आपण कमी करून जे व्हिडिओ काढणे कमी केलं होतं, ते आता यांचे ते जुन्या पद्धतीचंच आहे, त्यामुळे आपण पण त्यांना सांभाळून घ्यावं लागलं ते.
Okay okay. टोपीशिवाय एंट्री नाही इकडे, टोपी घाला. हा आहे आमचा गावचा झंगाट ग्रुप. हा आहे आमचा गावचा झंगाट ग्रुप. लवकर लवकर. हा आता वाटतोय अंकोलकर. आणि अशा प्रकारे हा साखरपुडा पार पडलेला आहे आणि लग्न आहे 1 मे ला, सुट्टीचा दिवस आहे. तर मी सर्वांना विनंती करतो की आवर्जून या लग्नाला या. आपल्याला खूप धमाल मस्ती करायची आहे, नवीन एक व्हिडिओ बनवायचा आहे. तर आता भेटूया 1 मे 2025 लग्नाच्या दिवशी. जर हा साखरपुड्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास बाय. आता भेटूया डायरेक्ट 1 मे लग्नाच्या दिवशी. त्याच्या आधी एक हळदीचा कार्यक्रम असणार आहे, तर बघूया हळदीचा कार्यक्रम अटेंड करायला मिळाला तर त्याचा पण व्हिडिओ मी अपलोड करेनच. तुर्तास हा साखरपुड्याचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye. हां, शेवटचा बाय बाय.